जय श्रीकृष्ण. आज आपल्याला बनवायचा आहे पनीर मसाला कढई. एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही पनीर मसाला कढई घरी तयार होते आणि सगळं साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असेल अशाच साहित्यापासून रेस्टॉरंटमध्ये भाजी बनवलेली असते. त्यासाठी मी काय केलं, शंभर ग्रॅम पनीर घेतलं, त्याच्याशी उभी छान पनीरचे तुकडे करून घेतले आणि एका कढईला थोडंसं तेल लावून एक चमचा तेल लावून पनीरचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून दिले. आता छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पनीरची भाजी करायला काहीच मेहनत लागत नाही. जशी तुम्ही बाहेर खाण्याची इच्छा केल्यापेक्षा घरी तुमचं साहित्य जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये पनीरची भाजी बनवा आणि एन्जॉय करा. अशा पद्धतीने मी सगळे पनीर भाजून घेतले. परत कढईमध्ये तेल टाकलं थोडंसं आणि दोन उभे का कापून कांदे घेतलेले आहे. आता हा कांदा छान भाजून घ्यायचा. आता तुम्हाला जर तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही तेल जास्त वापरा, मी तेलाचं प्रमाण कमी केलेलं आहे. आणि दोन टोमॅटो घेतले, कांदा भाजेपर्यंत दोन टोमॅटो घेतले, त्याची वरची साल काढून घेतली आणि कच्चे टोमॅटो आहेत ते त्याची मिक्सरमधून प्युरी करून घेतली. आता तोपर्यंत कांदा छान भाजलेला आहे आणि तो चिमट्याच्या साहाय्याने मी पूर्ण मिक्सरमधून काढून घेत आहे. आता आता हा चिमट्यान का काढत आहे, कारण त्याचं एक्सेस ऑइल कमी होतं म्हणून. मग आता परत सात नऊ दहा काजू घेतले, ते परत त्याच तेलामध्ये भाजून घेतले. आता हे कांद्यासोबत आपल्याला काढायचे आहे. भाजी एकदम छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता हे मी छान बारीक करून घेत आहे. त्याच्यानंतर काय करायचं, कढईमध्ये तेल घ्यायचं. आता भाजी तयार करायची आपल्याला. एक तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, दोन लाल मिरच्या थोडंसं भाजून घ्यायच्या आणि परत दोन कापून कांदे घ्यायचे आपल्याला, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा परत दोन आणि ते त्याच्यामध्ये टाकायचे. आता हा कांदा छान भाजू द्यायचा. थोडासा कांदा भाजल्यानंतर आपण जी टोमॅटो प्युरी घेतली होती आणि ती टाकायची. टोमॅटो प्युरी करत असताना कधी साल काढत जा, तेव्हा भाजी एकदम छान होते. आता मी छान आता हे भाजून घेत आहे. आता याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तोपर्यंत काय करायचं, तीन चमचे मी दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट नको, त्यासाठी एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धे चमचा हळद. आता ते छान दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता टोमॅटो छान भाजलेला आहे तर आलं लसूण पेस्ट टाका त्याच्यामध्ये, ती थोडीशी परतून घ्या आणि नंतर आपण दह्यामध्ये जे मसाले मिक्स केले होते ते टाकायचे. दही जास्त आंबट नको, मलईवालंच दही घ्या, कारण आपण टोमॅटो दही दोन्ही वापरलं त्याच्यामुळे थोडीशी भाजी आंबूस होण्याची भीती असते. आता हे छान परतून घ्यायचं आणि आपण जे कांदा काजू पेस्ट घेतली होती ती पूर्ण टाकून द्यायची. आता याला तेल सुटेपर्यंत भाजायचं. काय करायचं, अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून याला तेल सुटू द्यायचं. आता बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपण जे पनीर भाजून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि भाजीला कधीही कोमट पाणी वापरायचं. कोमट पाणीनं काय होतं, तर्री एकदम छान येते आणि भाजी टेस्टलाही छान लागते. आता अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही पनीरची भाजी कशी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वरतून कस्तुरी मेथी टाकायची आणि अर्धा अर्धी वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आणि छान मिक्स करून याला पाच मिनटं होऊ द्यायचं. पाच मिनटानंतर तुमची भाजी छान तयार होते, एकदम रेस्टॉरंट स्टाईल होते. नक्की करून बघसाल. आणि वरतून मलाही फ्रेश क्रीम टाकली आणि दोन मिरच्याचे तिकडे तुकडे ठेवले आणि सर्व केली. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुटले की नाही तोंडाला पाणी? चला बनवा की मग. Thank you.